कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांचे तहसीलदार दीपक गिरासे यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आले. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांच्या समस्या सोडवल्या जात नसल्यामुळे व त्याबाबत माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे हे बैठक घेत नसल्यामुळे राज्य संघटनेने व महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक महासंघाने सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी राज्यभर ठिकठिकाणी तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. याद्वारे माननीय शिक्षण मंत्री यांना निवेदन देऊन समस्या सोडवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानुसार तहसील कार्यालयासमोर आंदोलन करून शिक्षक शिक्षण मंत्री भुसे यांना द्यावयाचे निवेदन तहसीलदारांना सादर करीत त्यांना हे निवेदन शिक्षण मंत्र्यांकडे पाठवावे व शिक्षक समस्या सोडवण्याचे आवाहन केले. निवेदनावर तालुका अध्यक्ष प्राध्यापक व्ही सी डोळे, तालुका सचिव प्राध्यापक डॉक्टर पी आर शास्त्री, जिल्हा संघटनेचे सरचिटणीस प्राध्यापक जी एन सोनवणे, प्राध्यापक डी झेड पाटील, प्राध्यापक ए एम वळवी, प्राध्यापक आर डी राठोड, प्राध्यापक बी एल धनगर, प्राध्यापक सी आर कागणे, प्राध्यापक व्ही व्ही पाटील, प्राध्यापक के एच नागेश, प्राध्यापक ए बी दहिवाल, प्राध्यापक एल व्ही बोरसे, प्राध्यापक माळी, प्राध्यापक शैलेंद्र पाटील, प्राध्यापक श्रीमती के आर निकुंभ, प्राध्यापक श्रीमती पी एच पाटील, प्राध्यापक श्रीमती एम एच पटेल, प्राध्यापक वीणा एकनाथ, प्राध्यापक रेखा पाटील, प्राध्यापक सविता पाटील, प्राध्यापक प्रमोद साळुंकेसह प्राध्यापकांच्या सह्या आहेत. I N D T V न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.
मी शहादा तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन संघाचा अध्यक्ष आहे आणि आज सतरा मार्च दोन हजार पंचवीस आज आम्ही सर्व संघटनेचे जे पदाधिकारी आहेत तर तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि याच प्रकारचं निवेदन पूर्ण राज्यामध्ये तहसीलदार, कलेक्टर, त्याच्यानंतर शिक्षण संचालक या कार्यालयांना आपण देणार आहोत. तर मित्र, आमची समस्या अशी आहे किंवा आमची मागणी अशी आहे की गेल्या दहा बारा वर्षापासून ज्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघाच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात वेळोवेळी आंदोलनं केली जातात आणि आंदोलनं मागे घेताना शासन आश्वासन देतं, पण शासन ते आश्वासन पाळत नाही आहे आणि आमच्या प्रतिनिधींशी, आमच्या कर्मचाऱ्यांशी ते मीटिंग पण लावत नाही आहे. तर आमचं सर्वांचं असं म्हणणं आहे की त्या मागण्यांच्या संदर्भात जे काही शिक्षण संचालक असतील किंवा शिक्षण मंत्री असतील तर त्या महोदयांनी आम्हाला मीटिंगसाठी बोलवावं आणि या समस्यांवर लवकरात लवकर चर्चा करून तोडगा काढावा. तर या ज्या समस्या आहेत, या ज्या मागण्या आहेत, तर प्रामुख्याने याच्यामध्ये I T शिक्षकांची मागणी आहे. तर I T शिक्षक ही हे जे पद आहे अठरा ते वीस वर्षापूर्वी तयार झालेलं आहे आणि जवळजवळ त्याच्यापैकी काही शिक्षक रिटायर होण्याच्या मार्गावर आहेत, तर ते विनावेतन रिटायर होत आहेत. त्याच्यानंतर परत दोन हजार पाच पूर्वी जे अंशतः क कर्मचारी होते, त्याच्यानंतर जे विनाअनुदान तत्वावर होते, तर त्यांना पण जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करावी. आणि सर्वात महत्त्वाची मागणी अशी की माझे जे सहकारी आहेत की जे नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेले आहेत की ज्यांना जुनी पेन्शन नाही आहे, तर त्यांना जुनी पेन्शन तात्काळ लागू करावी आणि आमचे जे काही पदाधिकारी आहे त्यांना शिक्षण मंत्री महोदयांनी चर्चेसाठी बोलवावं, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि याचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्याचनंतर परत टप्पा वेतनाचा पण भाग आहे. टप्पा वेतनमध्ये वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर असे टप्पे केलेले आहेत गव्हर्नमेंटनी, पण गव्हर्नमेंट ठरवल्यानुसार टप्पा देत नाही आहे आणि पर्यायाने आमचे जे शिक्षकांचं नुकसान होत आहे, त्यांना आर्थिक झळ पोहोचते, तर तो पण प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती या आजच्या दिवशी, आजचा जो काय आपण आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे यानिमित्त शासनाला आम्ही कळवू इच्छितो सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी. धन्यवाद. जय हिंद, जय जुक्टो.